दिदू, शार्वी बाळा, उठा, सात वाजले. कधी उठणार तुम्ही? उठा बर, उठा, सात वाजले ना. बाबू उठा उठा, चला चला, पटकन फ्रेश व्हायचं, चला आंघोळीला, उठा उठा, चला दिदू, बाबू तू पण चला. आज आहे पंधरा ऑगस्ट, एकोणऐंशीव्या स्वतंत्र दिनाच्या सर्व देशवासियांना खूप खूप शुभेच्छा.
असं हाताने तू कशी करते ना रोज तसं असं ना होणार असं.
बघू,
बघ ना माझ्याकडं.
तयार झालात तुम्ही?
हा.
तुला ड्रॉइंग काढायची होती ना पंधरा ऑगस्टची झेंडावंदनची, चला काढूया.
हा. चला.
दिदू, काय काढतेस तू?
काय? आमच्या टीचरने आम्हाला तिरंगा काढायला सांगितलाय.
Very good. तिरंग्याचे कलर कोणते कोणते आहेत?
केशरी, पांढरा, हिरवा, निळा.
Very good.
पप्पा, मला शाळेला सुट्टी, आज मी आराम करणार.
हो, आज आहे पंधरा ऑगस्ट, त्यामुळे सर्वांना सुट्टी आहे.
ये
का साजरा करतात?
पप्पा, पंधरा ऑगस्ट का साजरा करतात?
दिदू, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला आणि हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही, अनेक क्रांतिकारकांच्या त्यागातून मिळाले. त्यामुळे हा दिवस आपण स्वतंत्र दिवस म्हणून साजरा करतो.
पप्पा, आपल्या तिरंग्यात तीन कलर का आहेत?
दिदू, केशरी रंग हा रंग शिकवतो धैर्य व त्याग. आपल्या देशासाठी ज्या क्रांतिकारकांनी बलिदान दिले आहे त्यांचा आपला अभिमान वाटायला हवा. पांढरा रंग शिकवतो शांती व सत्य. कधीही खोटं बोलायचं नाही, कधीही भांडण करायचं नाही.
ओके पप्पा.
आणि सर्वात लास्ट हिरवा हा समृद्धी आणि प्रगतीचं.
यू.
झाडे लावायची, पाणी वाचवायचे, ही एक आपली देशसेवाच आहे.
पप्पा, मला रंग ऑरेंज, पांढरा, हिरवा हे सगळे माझ्या देशाचे आवडते रंग आहे.
व्हेरी गुड दिदू. आणि सर्वात मधले अशोक चक्र हे नेहमी आपणाला फिरत राहा, काम करत राहा, आपल्या देशाला असेच पुढे घेऊन जावा असे शिकवते.
पप्पा, आपण ही तिरंगासारखेच वागायचे. मीही कधी खोटं बोलणार नाही, मीही कधी भांडण करणार नाही, मीही तिरंग्यासारखे वागणार आणि मीही झाडे लावणार.
हो पिल्लू, माझ्या लेकी मोठ्या होत आहेत आणि देशासाठी तयार होत आहेत. व्हेरी गुड दिदू, छान ना?
छान.
आपल्या दर्शकांना दाखव तू झेंडा कसा काढला आहेस.
माझा झेंडा असा आहे. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी पंधरा ऑगस्ट निमित्त एक देशभक्ती गाणे बोलणार आहे. असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे, असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे. केशरी रंग दिसतो कसा, आकाशातला सूर्य जसा, नेहमी चमकत राहू दे, असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे. पांढरा रंग दिसतो कसा, शांत हसरा ढग जसा, अथांग पसरत राहू दे, असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे. हिरवा रंग दिसतो कसा, हिरवा रंग दिसतो कसा, डेरेदार झाडासारखा, नेहमी पसरत राहू दे, असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे. निळे चक्र दिसते कसे, घड्याळातले काटे जसे, नेहमी पुढेच जाऊ दे, असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे. माझा झेंडा दिसतो कसा, भोवतालीचा निसर्ग तसा, नेहमी मनात राहू दे, असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे, असाच फडकू दे तिरंगा, असाच फडकू दे. धन्यवाद.
माता की, Bharat माता की, Bharat माता की.
जय जय जय.
मंडळी, परत एकदा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व जय हिंद ही लिहायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.